चला तर मंडळी, छान असा पावसाळा सुरू आहे. पाऊस, चहा आणि भजी हा बेत म्हणजे स्वर्ग सुखच, तेही आपल्या आवडीच्या व्यक्तींसोबत म्हणजे आहा. काल संध्याकाळी मस्त पाऊस पडत होता. कधी नव्हे ते फौजी संध्याकाळच्या वेळी तेही पाऊस पडताना घरी होते. त्यांना भजी खूप आवडतात. मस्त असा जबरदस्त भजीचा बेत करणार आहे. अगदी गाड्यावर मिळतात ना तशा गोल कांदा भजींची सिक्रेट रेसिपी सांगणार आहे. भजी वरतून खुसखुशीत, आतून जाळीदार लुसलुशीत होतील. भजी तेलात सोडल्यानंतर शेपटी सुटणार नाही. परफेक्ट अशी रेसिपी आहे. एक चार जणांना मस्त पुरेल. इथे आपण दीड कप हलक्या हाताने दाबून भरलेलं बेसन पीठ घेणार आहोत. तर बेसन पीठ हलक्या हाताने मी दाबून भरलं होतं आणि आधी चाळून घ्यायचं. दीड कप बेसन पीठ होतं तर एक कप जरा जाडसर चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. अर्धा टीस्पून ओवा असा हाताने चुरून घालायचा. भजी पचायला हलकी जातात, चवीलाही मस्त लागतात. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्याचसोबत चवीनुसार मीठ घालायचं. आता लगेच पाणी वगैरे घालण्याची अजिबात घाई करायची नाही. कांदा आणि बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण सुरुवातीलाच पाणी घातलं तर काय होतं, नंतर मिठामुळे वगैरे कांद्याला पाणी सुटतं आणि आपलं मिश्रण पातळ होत जातं, पाण्याचा अंदाज येत नाही. सुरुवातीला हे व्यवस्थित असं एकजीव करायचं. ही गाड्यावर मिळतात तशी गोल कांदा भजी करताना ना जवळपास बेसन पिठाच्याच समप्रमाणात कांदा घ्यायचा. भजी चवीला छान लागतात. मी दीड कप बेसन घेतलंय, त्यासाठी एक कप चिरलेला कांदा घातला. परफेक्ट अशी भजी तयार होतात. कांदा खूप जास्तही बारीक चिरायचा नाही, जरा जाडसरच ठेवायचा. छान असं मिसळून घेतलं. आता थोडं थोडं साधं पाणी घालून छान हे भजीचं पीठ तयार करून घ्यायचंय. तर मी सारख्याच कपमध्ये पाणी घेतलंय, जेणेकरून मला तुम्हाला व्यवस्थित पाण्याचा अंदाज सांगता येईल. मी कितीही पाण्याचा अंदाज सांगितलेला असला तरीही बेसन पिठाच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. अर्धा कप पाणी घालून हे पीठ छान मिक्स केलं, पण भजी टाकताना ती अशी तुटताय, या पिठाला असं एक शाईन दिसत नाहीये, एकसंध दिसत नाहीये, म्हणजे भजीचं पीठ अजून व्यवस्थित तयार झालेलं नाही. अशा पिठाची भजी केली तर ती खाताना घशात अडकेल. अजून एक दोन तीन चमचे आपण पाणी वाढवणार आहोत आणि हे पीठ छान असं तयार करून घेऊ. सरसरीत पीठ करायचंय, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. जर तुम्ही हे पीठ तयार करून पंधरा वीस मिनिटं बाजूला ठेवून नंतर भजी करणार असाल तर सुरुवातीला थोडं दाटसर ठेवा, नंतर कारण कांद्याला वगैरे पाणी सुटेल, पीठ मुरेल, त्यामुळे हे सैल होऊ शकतं. मी लगेच भजी करते. छान मिक्स केलं, तीन चार मिनिटं फेटून घेतलं. आता भजी टाकताना ती कशी पटकन पडताय, म्हणजे परफेक्ट पीठ तयार आहे. आपण भजी करताना यामध्ये दोन चिमूट खाण्याचा सोडा घालतोय, जेणेकरून भजी आतून अगदी हलकी आणि वरतून खुसखुशीत होतील. दोन चिमूटपेक्षा जास्त घालण्याची गरज नाहीये, कारण हे पीठ आपण तीन चार मिनिटं फेटून घेतलंय, भजी छान हलकी होतात. तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर दोन चमचे कडकडीत गरम तेल घालू शकतात, पण गाड्यावर देतात तेव्हा त्यामध्ये सोडा घातलेला असतो.
पीठ तयार झालं, भजी करून घेऊया. भजी करण्यासाठी तेल व्यवस्थित गरम असावं. एक गोळा घातला, छान भरभर बबल्स आले आणि वरती तरंगला म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. भजी करून घेऊया. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहताय या पद्धतीची असावी. छान अशी गोलसर भजी सोडून घ्यायची. ही गोल भजी करताना शक्यतो एक एक भजी सोडायची म्हणजे एकसारखा छान आकार येतो. गाड्यावर मिळतात ती भजी काही ठिकाणी जरा लहान असतात, काही ठिकाणी यापेक्षा जरा मोठी असतात. तुम्हाला जशी आवडतील तशी भजी सोडून घ्यायची. भजी तळताना तेल व्यवस्थित गरम असावं. तेल खूप कमी गरम असेल तर भजी खूप तेल शोषून घेतात, तेलकट होतात, हवी तशी फुलत नाही आणि जाळीदार होत नाही. धूर येईल इतकं कडकडीत गरम सुद्धा नको. धूर येईल इतकं कडकडीत असेल तर वरतून लाल होतील आणि आतून कच्ची राहतील. भजी मी सोडून घेतलेली आहे. तेलाचा ताव काही खूप जास्त नाहीये कारण पहिलाच घाणा आहे म्हणून गॅस मोठाच ठेवलाय. तुमचं तेल अति गरम झालं असेल तर गॅस मध्यम करून तुम्ही तळू शकता. एकसारखी टुमटुमीत फुगलेली तेलावर तरंगणारी आपली भजी तयार होत आहे. छान असं एकसारखं हलवत सोनेरी रंगावर ही भजी तळून घ्यायची. आपण हळद घातली नाही कारण आपण सोडा घातलाय. सोडा आणि हळद सोबत घातली तर रिॲक्शन होतं आणि भजींचा रंग लाल होतो. मस्त अशी सोनेरी रंगावर भजी तळून घेतली, वरतून खुसखुशीत सुंदर झालेली आहे. एखाद्या जाळीवर किंवा टिश्यू पेपरवर काढायची, खालून वरतून वाफ निघते आणि भजी मऊ पडत नाही. पुढचा सुद्धा घाणा याच पद्धतीने तळून घेते. आपण हळद घातलेली नाही तरीही भज्यांचा रंग खूप सुंदर येतो म्हणून मी हळद घालत नाही. दुसरा घाणा करताना तेल जरा जास्त गरम झालं होतं म्हणून गॅस मध्यम केला. हा घाणा जरा मी मोठ्या मोठ्या भजींचा घातलेला आहे. घरभर मस्त असा सुगंध पसरलेला आहे आणि बाहेर पाऊस सुरू आहे. ही भजी खाण्याची मजाच काही न्यारी. किती सुंदर अशी गोल एकसारखी भजी आपली इथे तयार झालेली आहे. दुसरा घाणा सुद्धा करून घेतला. आता शेवटचा घाणा तळून घेते आणि त्यासोबत भजींसोबत सर्वात महत्त्वाची काय गोष्ट असते ती आपण पुढे करून घेणार आहोत. तर अगदी एकसारखी भजी झाली. इतकी भजी चार जणांना व्यवस्थित पोटभर पुरते. भजी आणि तळलेली मिरची तर मग असायलाच हवी. मिरच्या घेतलेल्या आहे, मध्ये पोटात एक कट द्यायचा म्हणजे तडतड उडत नाही, आपल्या अंगावर तेल वगैरे उडत नाही. मिरची इथे आपण छान तळून घेतोय. तुमच्या आवडीनुसार कमी तिखटाची किंवा तिखट घेऊ शकतात. इथे मी कमी तिखटाची घेतलेली आहे. मिरची तळून झाली एका प्लेटमध्ये काढायची. गरम गरम मिरचीवर इथे मीठ घालायचं आणि मस्त अशी भजींसोबत खाण्यासाठी मिरचीसुद्धा तयार झाली. तर चला अगदी साध्या सोप्या पद्धतीने हाताच्या बोटावर मोजता येईल इतक्या कमीत कमी साहित्यात वरतून खुसखुशीत आतून मऊ लुसलुशीत जाळीदार मस्त टुमटुमीत गोल कांदा भजी आपली तयार झालेली आहे. सोबत मस्त अशी मिरचीसुद्धा. एक भजी तुम्हाला तोडून दाखवते. चवीला इतकी अप्रतिम झालेली होती, खाताना अजिबात घशात दाटत नाही, आतून जाळीदार आणि मस्त अलवार नाजूक ही भजी होतात. आम्ही तिघांनी मिळून मस्त पावसाचा आनंद घेत भजींवर ताव मारलेला आहे. यासोबत गरमागरम चहा सुद्धा होता.
तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात माझ्या या पद्धतीने ही गोल कांदा भजी जरूर ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जर जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या मोटिवेशनसाठी कृपया एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजून कोणत्या पावसाळ्याच्या रेसिपी पाहायच्या पटापट कमेंट करून नक्कीच कळवा.